ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरजवळील म्हारळ गावात किरकोळ कारणावरून एका तरुणाच्या छातीत रिव्हॉल्व्हरमधून गोळी झाडल्याने त्याचा जागीच मृत्यू झाल्याची घटना सोमवारी मध्यरात्री घडली होती. या घटनेनंतर टिटवाळा पोलिसांनी दोन आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. जानू उर्फ राजन येरकर असं मयत झालेल्या तरुणाचे नाव आहे. जानू हा मित्रांसोबत म्हारळ गावाजवळील खदानीत पार्टी करण्यासाठी बसला असता त्या ठिकाणी झालेल्या किरकोळ कारणावरून रोहित भालेकर आणि समीर चव्हाण याने रिव्हॉल्व्हरमधून अंदाधुंद गोळीबार केला आणि एक गोळी थेट जानूच्या छातीत लागल्याने त्याचा जागीच मृत्यू झालाय. आता या प्रकरणी टिटवाळा पोलिसांनी आरोपी रोहित भालेकर आणि समीर चव्हाण यांना अटक केली असून उर्वरित आरोपींचा पोलीस शोध घेत आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.